खालापूर तालुक्यातील युवा सेनेची आढावा बैठक रविवार तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता खोपोलीत मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीस मार्गदर्शक करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले की, युवक हा शिवसेनेचा कणा आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व खोपोली नगर परिषद निवडणुकांमध्ये युवकांचे योगदान निर्णायक ठरेल. संघटनेत कोणतीही गटबाजी न होता एकसंघपणे वाटचाल करणे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या बैठकीसाठी जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, जिल्हा संपर्क प्रमुख सिद्धार्थ शेलार, जिल्हा चिटणीस प्रसाद देशमुख, युवासेना विधानसभा प्रमुख रोहित विचारे, तालुका प्रमुख प्रमोद शिर्के, कामगार ने सेनेचे ॲडव्होकेट जयेश तावडे, महिला आघाडी तालुका प्रमुख रेश्माताई आंग्रे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, युवती सेना शहर प्रमुख काव्याताई खोपकर, हरेश काळे, देवेंद्र देशमुख उपस्थित होते. युवासेना तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांनी सांगितले की, खालापूर तालुक्यातील तरुणांना नोकरीच्या संध्या मिळाव्यात यासाठी कटिबद्ध राहणार आहोत. कोणत्याही प्रकल्पात ऐंशी टक्के स्थानिक युवकांना प्राधान्याने रोजगार मिळावा यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न केले जातील. युवा सेनेचे हे प्राधान्यक्रम ठरणार आहेत.
आज संपूर्ण खालापूर खोपोली शहरातील युवासेनेच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. युवासेनेचे खालापूर तालुका युवा अध्यक्ष म्हणून प्रमोदजी शिर्के यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व प्रसाद थोरवेंकडे दिलं गेलं आणि आज संपूर्ण युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आम्हाला पाहायला मिळालं आणि मोठ्या संख्येने युवक युवासेनेचे आजच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून युवासेनेची नव्याने एक टीम आपल्याला उभी करायची आणि या माध्यमातून चांगले युवक हे आपल्याबरोबर जोडले जातील आणि त्यांच्या माध्यमातून शिवसेना युवासेना एकत्रपणे येऊन शिवसेनेचा कणाच युवासेना आहे तर अशा पद्धतीचं काम या सगळ्यांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये अपेक्षित आहे. आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकावर शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी युवासेना हाच खऱ्या अर्थाने गाभा आहे. आणि या माध्यमातून मोठं संघटन भविष्यकाळामध्ये उभं राहील आणि संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं संघटन युवासेनेचं या खालापूर तालुक्याच्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघाच्या माध्यमातून उभं राहील आणि चांगलं काम, समाजहिताचं काम या युवकांच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये उभं राहील.
कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाने मला जी युवक तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेमध्ये काम करण्याची संधी दिली, या अर्धा दिवसापासून मी युवा सैनिकांचा आढावा घेतला. त्याच्यानंतर मला असं वाटलं की एक बैठक व्हायला पाहिजे. एक चार दिवसामध्ये मी युवकांशी संपर्क साधला. त्याच्यानंतर त्यांनी जो दिलेला प्रतिसाद हा खूप मला अभिमानास्पद असेल. यापुढे शिवसेना युवासेना वाढीसाठी जे काही कष्ट, जे काही प्रयत्न करावे लागतील ते मी करणार आहे. पक्ष संघटना ही वाढली पाहिजे, आपल्या तालुक्यातील, दोन्ही तालुक्यातील युवक घडला पाहिजे, त्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. शिवसेने शिवसेनेतील युवा युवासेना हा मोठा एक भाग असून युवा सैनिक जास्तीत जास्त शिवसेनेला जोडले जातील याचा मी प्रामाणिक प्र प्रयत्न करीन. या पदाचा मी कुठल्याही माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करणार नाही. तसेच शिवसैनिक आणि युव युवा सैनिकांवर जर कुठला प्रसंग असेल त्याच्या त्यासाठी प्रथम मी उपस्थित राहील.